हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो आपला टॉपिक आहे त्रिकोणी संख्या, आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, प्रत्येक स्पर्धा परीक्षा असो या स्कॉलरशिप सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. पहिला जो प्रश्न आहे आपल्या त्रिकोणी संख्यामधला बघा, 21 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग करायचं का बघा, पहिले काय करायचं, जो 21 आहे 21 लिहून घ्यायचं. ठीक आहे, आणि गुणिले करायचं, त्याच्यासमोर संख्या कोणती आहे 22 आहे, छेदामध्ये काय करायचं आहे 2 लिहून घ्यायचं या ठिकाणी. ठीक आहे, आता बघा भाग देऊया 2 22ला, बे एक बे, बे एक बे, म्हणजे किती आलं 21 गुणिले 11. या दोघाचा जर गुणाकार केला मित्रांनो तर 231 याचं उत्तर असेल, जो ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, तर आता समोरचा प्रश्न बघूया. समोरचा प्रश्न आहे बघा, 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. याला बी सेम पहिल्याने सॉल्व्ह करायचं आहे. बघा पहिले काय करायचं आहे, 17 लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, 17 लिहायचं आहे, गुणाकार करा, त्यासमोर संख्या कोणती आहे 18 आहे, छेदामध्ये काय करायचं आहे 2 लिहायचं आहे. आता दोन्ही 18ला भाग जातो, बे एक बे, बे नवी 18 होते, 17 9 किती होतात 153. म्हणजे 17 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती असणार 153, जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न बघूया अजून. या ठिकाणी बघा समोरचा प्रश्न आहे 171 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, बरोबर आहे. आता हा प्रश्न चेंज झालेला आहे या ठिकाणी, तर मग सॉल्व कसं करायचं बघा, पहिले काय करायचं 171 आहे ते लिहायचं. ठीक आहे, 171 आणि गुणिले 2 करायचं, म्हणजे दुप्पटच असते. ठीक आहे, आता 171चे दुप्पट किती होतात 342 होते, बरोबर आहे. आता ही वर्गसंख्या आहे का बघायचं, 342 कोणाची वर्गसंख्या आहे का नाही, म्हणजे जवळपासची संख्या घ्यायची जी वर्गसंख्या असली पाहिजे, किती असणार 324, कळालं. आता 324 कशाचा वर्ग आहे मित्रांनो 18चा आहे, बरोबर आहे. आता ही वर्गसंख्या आहे 324ची 18, म्हणजे हीच त्याची काय असणार पाया असणार, म्हणजे 171 या त्रिकोणी संख्येचे पाया किती असणार 18, जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ओके, या ठिकाणी चौथा प्रश्न आहे बघा. चौथा प्रश्नामध्ये सेम तसाच आहे, आपल्याला पाया काढायचे आहे, त्रिकोणी संख्या दिलेली आहे 276. ठीक आहे, तर बघा काय करायचं आहे, 276 आहे या ठिकाणी. ठीक आहे, 276 लिहूया आणि त्याची दुप्पट करा 276ची, बरोबर आहे. 276ची दुप्पट मित्रांनो किती होते 552 होते. ठीक आहे, आता मला सांगा 552 कशाचं वर्गमूळ आहे का, वर्गसंख्या आहे का कोणाचं नाही, मग याचे वर्गसंख्या जवळपासचं बघायचं किती असणार आहे जवळपासचं 529. ठीक आहे, 529, मग ही वर्गसंख्या कोणाच्या जवळपास आहे 23च्या, बरोबर आहे की नाही. म्हणजे काय असणार 276 या त्रिकोणी पाया संख्याचा बघा 276 या त्रिकोणी संख्येचा पाया किती असणार 23 असणार, जो ऑप्शन नंबर याचा बी असणार या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न बघूया अजून.
या ठिकाणी बघा, समोरचा प्रश्न चेंज केलेला आहे आपण. काय विचारलेलं आहे, 78 या त्रिकोणी संख्येचे पुढील प्रमाणे येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती? प्रश्न बघा, याच्यामुळे काय पहिले 78 त्रिकोणी संख्या दिलेली आहे. आपण पहिले काय करू, 78 या त्रिकोणी संख्येचा पाया काढू. मग कसं काढायचं बघा, पाया आपण मागच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे मी, मागच्या याच्यामध्ये तिसऱ्या प्रश्नामध्ये पाया कसे काढतात, सेम तसंच काढू. 78चे दुप्पट करा मित्रांनो, तुम्ही 78चे दुप्पट जर केलं तर किती होते, 156 होते. किती होतात, 156. मग दुप्पट करायचे आपण, 156 होते. ठीक आहे. आता नंतर काय करायचं आहे की याच्या जवळपास वर्गसंख्या कोणती आहे, 144 आहे, बरोबर आहे. मग 144 कशाचा वर्गसंख्या आहे, 12चा आहे. आता हे जे 12 आहे मित्रांनो, हे झालं 78 त्रिकोण संख्याचा पाया झाला. ठीक आहे, काय झालं, या 78 त्रिकोणाचा पाया झालेला आहे. मग आपल्याला समोर काय विचारलेलं आहे की सातवी त्रिकोण संख्या काढायची आहे. मग काय करायचं आता, तर सातवी त्रिकोण संख्या काढताना मग त्या संख्या सातवी त्रिकोणी संख्याचं पण पहिले पाया काढायला लागेल. मग करायचं काय, पाया काढताना पहिले काय करायचं, जे 12 काढलं का आपण 12 लिहायचं आणि नंतर अधिक सातवी संख्या आहे ना याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे या सातवी त्रिकोणी संख्याचा पाया झाला हे पण. ठीक आहे. आता नंतर काय करायचं आहे की आपल्याला या सातवी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. त्रिकोणी संख्या काढताना पहिले पाया काढायचं मित्रांनो. ठीक आहे, तर आपण पहिले पाया काढलं. मग आता काय करायचं आहे की जे 19 आहे, आता 19 हे सातवी त्रिकोणी संख्याचं काय झालं मित्रांनो, पाया. आणि हे 12चा म्हणजे 12 कशाचा पाया झाला आहे, आठवी त्रिकोणी संख्येचा पाया झालेला आहे. आपण पाया पाया दोन्हीचं काढलं आहे. आता सातवी त्रिकोणी संख्याचा आपल्याला सातवी त्रिकोणी संख्या काढायचं आहे. मग काय करावं लागेल, जे 19 आहे 19 लिहायचं आणि समोर संख्या कोणती आहे मित्रांनो, 20 आहे. ठीक आहे, आणि छेदामध्ये काय करायचं आहे, 2 लिहायचं आहे. आता भाग द्या, बे एक बे बेंद आहे 20 होते. 19 गुणिले 10 किती होतात, 190. म्हणजे सातवी त्रिकोणी संख्या कोणती असणार, 190 असणार. जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा जर तुम्हाला कळलं नसेल तर अजून सेम याचा प्रश्न बघूया समोर. ठीक आहे, बघा प्रश्न आहे तेच आहे सेम. बघा पहिले काय करायचं आहे, 120 या त्रिकोणी संख्येचे पुढील क्रमाने, इथं प्रमाणे नाही तर क्रमाने आहे. ठीक आहे, इथं जे आहे क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती, सेम मागच्या प्रश्न आहे, बघायला सॉल्व तसंच करायचं आहे की पहिले काय करायचं आहे, पहिले 120 आहे त्रिकोणी संख्या दिली मित्रांनो, 120 तर दुप्पट करा. आपल्याला पहिले काय काढू आपण, 120 त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. पहिले पाया काढून घेऊ 120चा. मग काय करायचं आहे, 120 तर दुप्पट किती होतात बघा, 120चं दुप्पट जर केलं आपण तर 240 होतात, बरोबर आहे. 240 लिहायचं आणि नंतर बघा काय करायचं आहे, आता हे 240 कोणास पूर्णवर्ग संख्या जवळपास 240 कोणाचं पूर्णवर्ग संख्या आहे का, नाही आहे. या जवळपास संख्या कोणती आहे पूर्णवर्ग, आपल्याला म्हणता येईल 225 आहे जवळपास. ठीक आहे, हे 225 लिहिले. आता मला सांगा हा पूर्णवर्ग संख्या कोणाचा आहे, 15चा आहे. म्हणजे 120चं म्हणजे 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती झालेला आहे, 15 झालेला आहे. ठीक आहे, पा म्हणजे पाया.
आता काय करायचं आहे, आता समोर जाऊ. आता सातवी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायचं आहे. आता सातवी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी अगोदर पाया काढावा लागेल, मग ते पण आपण काढूया. तर पाया कसं काढायचं बघा, ते 15 आहे ना, बघा या 15मध्ये काय करायचं, हे 7 ॲड करायचे. ठीक आहे, या 15मध्ये जर 7 ॲड केले तर 22 होते, बरोबर आहे. 22 म्हणजे ह्या सातवी त्रिकोणी संख्याचं काय झालं मित्रांनो, पाया झालं. तर आपल्याला काढायचं काय नेमकं, आता त्रिकोणी संख्या काढायचं आहे. मग काय करायचं बघा, जो 22 आहे ना, 22, हे 22 लिहायचं, बरोबर आहे. समोर संख्या कोणती आहे, 23 आहे, बरोबर आहे. आता करायचं आहे छेदामध्ये 2. आता काय करायचं आहे, 2. आता दोन्ही भाग द्या, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, 11 गुणिले 23. 11 गुणिले 23 जर केलं तर किती होतो, 253, बरोबर आहे. म्हणजे सातवी त्रिकोणी संख्या किती असणार, 253. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. कळालं असेल मित्रांनो, ठीक आहे. तर बघूया समोरचा प्रश्न बघूया आता. या ठिकाणी प्रश्न चेंज आहे बघा, लगतचे दोन त्रिकोणी संख्याची बेरीज 121 आहे, तर त्यापैकी लहान संख्या त्रिकोणी संख्या कोणती, हा प्रश्न आहे या ठिकाणी. मग करायचं काय बघा, पहिले काय करायचं आहे की असं जर प्रश्न दिले मित्रांनो, दोन लगतचे दोन त्रिकोणी आहेत लगतचे, ठीक आहे, इथं आता त्याची संख्यांची बेरीज किती दिलेली आहे, 121. मग आपल्याला लहान त्रिकोणी संख्या काढायची आहे. मग पहिले काय करायचं आहे, पाया काढायचा आहे, नंतर त्रिकोणी संख्या निघेल कधीही पण, बरोबर आहे. पाया काढून घेऊ. पाया कसं काढायचं बघा, पहिले करायचं 121 लिहायचं, बरोबर आहे, 121. आता 121चं काय करायचं मित्रांनो, वर्गमूळ करायचं आहे, ठीक आहे. 121 कशाचा वर्गमूळ आहे, 11चा आहे. मग ही झाली बघा, लगतचे दोन त्रिकोण विचारलं ना, मग हे मोठ्या त्रिकोणाचा पाया झाला आहे, हे 11 जे आहे ना मोठ्या त्रिकोणाचा पाया झाला आहे. पण विचारलं काय, लहान त्रिकोणाचा पाया विचारला, मग याच्यामध्ये -1 करावं लागेल, म्हणजे किती होणार इथं 10. म्हणजे हे झालं लहान त्रिकोणाचा पाया. आता आपल्याला काढता येईल लहान त्रिकोण, आपल्याला काढता येईल. आता कसं काढणार बघा, हे 10 गुणिले समोरची संख्या 11 करायचं आणि छेदामध्ये 2 करायचं आहे. आता भागायचं बघा, बे एक बे, बे पंच 10, 5 गुणिले 11, 11 5 55. म्हणजे ही लहान त्रिकोणात हे काय असणार, लहान त्रिकोणाची संख्या असणार, जो ऑप्शन नंबर याच्यामध्ये डी असणार या ठिकाणी. कळालं? तर बघा याच टाईपचा आपण दुसरा प्रश्न बघूया. सेम प्रश्न बघा की लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज 169 आहे, तर त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती, हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तेच आहे सेम. कसं करायचं बघा, की यालाच 169 आहे, बरोबर आहे, याला घ्या वर्गमुळामध्ये, ठीक आहे, ते याचं वर्गमूळ किती होतात, 13 होते, बरोबर आहे. आता 13मधून काय करायचं, 1 मायनस करायचं, उरते किती, 12. म्हणजे हे झाला पाया मोठ्या त्रिकोणाचा, बरोबर, सॉरी लहान त्रिकोणाचा, हा मोठ्या त्रिकोणाचा पाया झाला आणि झाला लहान त्रिकोणाचा. मग आता बघा, आता त्रिकोणी संख्या काढायची, मग कसं करणार, 12 गुणिले किती करणार तुम्ही, 13 करणार या ठिकाणी, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करणार, 2, बे एक बे, बे सखम 12, 13 सक काय होते मित्रांनो, इथं 6 आहे, बरोबर आहे, इथं किती आहे, 6 आहे, इथं व्यवस्थित लिहितो 6 गुणिले 13, बरोबर आहे. 13 सक किती होते मित्रांनो? 78 होते. म्हणजे ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असणार या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न बघूया. बघा या ठिकाणी प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक बघा असे प्रश्न पोलीस भरती सगळ्यांना विचारले जातात. बघा व्यासपीठावर असलेल्यांना 9 पाहुण्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा काय केलं, हस्तांदोलन केले, तर एकूण किती हस्तांदोलन होतील? या ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे. मग एकूण किती हस्तांदोलन केले पाहुण्यांनी? 9 पाहुण्यांनी केलेले आहे. मग ते 9 लिहायचं, 9मधून 1 मायनस करायचं, किती राहतात? 8 राहते. बरोबर आहे. तर आपल्याला काय करायचं आता समोर काय करायचं आहे, एकूण किती हस्तांदोलन होतील, तर काय करायचं आहे, 8ची समोर संख्या कोणती आहे? 9 आहे, गुणिले 9 लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं आहे, 2 करायचं आहे या ठिकाणी. तर बघा बेग बे बे चोक 8, 9 सॉरी 4 गुणिले 9, 9 चोक 36, म्हणजे एकूण किती हस्तांदोलन केले? 36 जण. सो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. तर बघा समोरचा आता प्रश्न आहे, समोर बघूया. या ठिकाणी बघा लास्ट प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा हे पण प्रश्न आहे. एका बघा काय दिलेलं आहे, एका टेनिस खेळाच्या स्पर्धेत प्रत्येकाने खेळाडूने इतर प्रत्येक खेळाडूची एक सामना खेळला, तेव्हा एकूण 28 सामने खेळले गेले, तर त्या स्पर्धेत एकूण किती खेळाडूंनी भाग घेतला होता? हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. मग काय करायचं, एकूण सामने किती, आता एकूण सामनेमध्ये एकूण सामने किती झाले? 28, बरोबर आहे. मग 28 दुप्पट करा, 56 होते. 28 दुप्पट 56 होते. आता मला सांगा 56 ही पूर्णवर्ग संख्या आहे का? नाही. त्या जवळपास संख्या कोणती आहे? 49 आहे, बरोबर आहे. आता 49 कशाचा पूर्णवर्ग संख्या आहे? 7चा आहे, बरोबर आहे. आता करायचं काय बघा, आता उत्तर आलेलं आहे, याच्यामध्ये काय करायचं, हे जो 7 आहे, 7मध्ये काय करायचं, 1 ॲड करायचं, 7 आणि 1 किती होतात? 8, म्हणजे एकूण किती खेळाडूंनी भाग